शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधव, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय Risingstar parbhaniच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितला आणि टायटल वाचला, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट की आता पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची अशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे काळजी. सध्याची ही महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाचा व्हिडिओ की पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी आता अशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांवरती पावसाळ्यात कसल्याही प्रकारचा आजार अजिबात उद्भवणार नाही. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी ही कशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे, पावसाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांवरती कोणत्या प्रकारच्या आजाराचं थैमान येऊ शकते आणि या सर्वांपासून जर आपल्या गावरान कोंबड्यांना या ठिकाणी वाचवायचं असेल तर पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी ही कशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ आता शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअर करा. आणि महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की व्हिडिओला शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडिया साधनांचा वापर करून जरूर लिंकला इथं एकदा शेअर करा. आता आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहिले तर प्रत्येकाला मी इथं हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, कास्तकार बांधवांना, कुक्कुटपालक बांधव, आपल्या सर्वांना बघा मी इथं आपलंच मानेल. आणि महत्त्वाचा मुद्दा की अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी इथं आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला एकदा टच करा. याला टच केल्यानंतर रंग बदलणार, त्याच्यानंतर बाजूला एक घंटी नाही, घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट की लक्षात ठेवा, पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांची काळजी अशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे. मग इथं प्रश्न उद्भवतो की पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी कशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे, पावसाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात आणि जर अडचणीचा विचार केला तर ही अडचण कशा पद्धतीनं सॉर्ट आउट करायची. जर आपल्याला हे हेच प्रश्न सतावत असतील तर सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहेत आणि तुम्हाला भविष्यात अडचण येण्या अगोदरच हे सोल्युशन मिळणार आहे. याच्यामुळे एकच विनंती करतो की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जिथं आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्या की मी व्हिडिओच्या रूपानं तुम्हाला पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याच्याबद्दल या ठिकाणी सांगणार आहे. पण याच्या अगोदर आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलो की आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला शिकवणारं व समजावणारं कोणीच नव्हतं. पण लक्षात ठेवा, इथून पुढे आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केले, ज्याच्यामध्ये आपल्याला आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केले जाणार. जर आपण ऑनलाईन ट्रेनिंगचा विचार केला तर याच्यामध्ये आम्ही दर रविवारी संध्याकाळी सात वाजता ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो. ही ऑनलाईन ट्रेनिंग स्वतः मी घेत असतो, ज्याच्यामध्ये सुरुवातीला लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती परिणाम कसा होणार आणि याच्यापासून आपल्या कोंबड्यांचा बचाव कसा करायचा. त्याच्यानंतर शेवटी प्रश्न उत्तर असतात, म्हणजे आठवडाभरात तुमच्या मनात जे काही प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरंही दिली जातात. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की तुमच्या मनात जर इतर दिवशी प्रश्न उत्पन्न झाली तर अशा परिस्थितीत दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही थेट लखन सरांना कॉल करून प्रश्न विचारू शकता, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवावा लागेल की हे झालं मित्रांनो कशा पद्धतीनं आम्ही मार्गदर्शन करतो. पण एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की मार्गदर्शन करत असताना आमची मुख्य पाच उद्दिष्टे आहेत. ह्या उद्दिष्टांचा आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागेल, त्यानुसार तुम्हाला समजेल की आम्ही कशा पद्धतीनं काम करत आहोत. पहिलं उद्दिष्ट, जे आपले गावरान कोंबडे आणि आपले गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणं ही आमची जबाबदारी. आणि तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुमच्या गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा ऐंशी टक्क्यापर्यंत खाद्य खर्च हा आम्ही कमी करून द्यावा. दुसरं उद्दिष्ट जर बघितलं तर आपली गावरान कोंबडी, आपलं गावरान पिल्लू हे आजारी पडायलाच नको, याच्यासाठी आपल्याला गावरान कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण हे करावं लागणार. मग हे लसीकरण कधी आणि कसं करायचं? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी अथवा गावरान पिल्लू आजारी पडलं तर तात्काळ तो आजार कोणता हे ओळखून तात्काळ कोणता उपाय करायचा, कोणता औषध द्यायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर शंभर टक्के राहील इथं कमी. हे दुसरं उद्दिष्ट. आता तिसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर आपली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांचं शत्रू पक्षी, शत्रू प्राणी यांच्यापासून संरक्षण व्हावं, यांचं कडाक्याच्या थंडीपासून, कडक उन्हापासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून आणि गारपिटीपासून संरक्षण व्हावं, याच्यासाठी आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीने निर्माण करायचा असतो, याच्यासाठी किती जागा लागते, किती भांडवल लागते, कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी जागेत आणि कमीत कमी भांडवलात आदर्श आणि मजबूत शेड कसा निर्माण करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करतो.
चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर गावरान कोंबडी, गावरान पिल्ले हे सगळं आपण बघितलं, परंतु पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे प्राप्त करायचं याबद्दल मार्गदर्शन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन म्हणजे पिल्लू मोठं होईपर्यंत काय आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे कसल्याही प्रकारची अडचण व अडसर तुम्हाला भासणार नाही. पाचवं उद्दिष्ट, सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारे गावरान कोंबडे, गावरान कोंबडी, गावरान अंडी यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याच्याबद्दल सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळणार. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळणार आणि हे जे मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात आपल्याला कुणीही कधीही वंचित करू शकणार नाही. मग हे सगळं पाहितल्यानंतर तुम्हालाही वाटत असेल की Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं, तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधू शकतात लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तुम्ही लखन सरांना कॉल केला, लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला सांगतील की तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे अथवा गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवते. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर फक्त पाचशे रुपयांमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची संधी मिळेल व अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून सखोल मार्गदर्शन विक्रीपर्यंत आपल्याला मिळेल, ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा आणि मार्ग या ठिकाणी होईल शंभर टक्के परिपूर्ण. आता खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून जर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. याच्यासाठी एकदा संपर्क साधा आपल्या लाडक्या लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, आता महत्त्वाचा टॉपिक आपण घेऊयात. आपण जे थंबनेलमध्ये पाहितलं, टायटलमध्ये वाचलं की पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी कशा पद्धतीने घ्यायची. मित्रांनो, हे तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे, परंतु पावसाळ्यामध्ये गावरान कोंबडीला सर्वात जास्त समस्या कशाची होते ते समजावून सांगतो. पावसाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबडीला सर्वात जास्त जी समस्या सतवते ती ओलसरपणाची, आणि हा जो ओलसरपणा असतो तो गावरान कोंबडीसाठी घातक ठरतो. बघा मित्रांनो, पावसाळ्यामध्ये गावरान कोंबड्या जेव्हा बाहेर फिरत असतात तेव्हा शंभर टक्के त्या भिजतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण गावरान कोंबड्या त्या ठिकाणी शेडमध्ये कोंडतो. शेडमध्ये कोंडल्यानंतर ह्या ज्या कोंबड्या असतात त्या गारटल्यासारख्या होतात, त्यांना थंडी वाजल्यासारखी होते. मग ह्या सर्व कोंबड्या एका ठिकाणी एकत्र होतात आणि त्याच्यानंतर एकत्र झाल्यामुळे आपापसात ते जवळ येऊन त्या ठिकाणी गरमी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे कडाक्याच्या थंडीपासून त्यांचं संरक्षण व्हावं. पण अशा परिस्थितीमध्ये तिथं ऑक्सिजन सप्लाय हा कमी होतो आणि लहान पिल्लांवरती मोठ्या कोंबड्या बसल्यामुळं खालची असणारी लहान पिल्लं दबून त्या ठिकाणी एक्सपायर होतात. हे कोणत्याही रोगाचं कारण नाही, हा मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम आहे. दुसरा मुद्दा इथं लक्षात घ्या की हे सर्व होत असताना आपण याला टाळू शकतो, पण दुर्लक्ष हेच आपल्यासाठी अडचणीचं ठरू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते प्रथम सांगतो. जेव्हा आपल्या गावरान कोंबड्या ह्या बाहेर सोडल्या, त्या भिजल्या तर घाबरून जायचं नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की शेडमध्ये कोंबड्या जर गेल्या तर तिथं लाईटची व्यवस्था करून ठेवायची आहे. लाईटची व्यवस्था केल्यानंतर कोंबड्या आतमध्ये शिरल्या की लाईट लावून कोंबड्यांना प्रथमतः डिवाइड करून त्या ठिकाणी कोरडं करून घ्यायचं आहे. जर आपण कोंबड्यांना कोरडं करण्यात यशस्वी झालो तर तुम्हाला सांगतो या पावसाचा कसल्याही प्रकारचा व्यत्यय, अडचण, अडसर आपल्याला या ठिकाणी भासणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे सर्व करत असताना जर आपल्या शेडमध्ये पाणी येत असेल तर मात्र अडचणीचे, म्हणून बाहेर ताडपत्रीचं प्रयोजन करा. हे ज्याच्यामुळं ताडपत्री लावल्यामुळे पाऊस सुरू झाला तर ताडपत्री खाली ओढायची, पाऊस गेला तर ताडपत्री वर टाकायची, ज्यामुळे आपला शेड हा सर्वस्वी कोरडा राहील. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की आपल्या सर्वांना धानाची तूस बदलणं बंधनकारक आहे, हे मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितले. आजही सांगतो की पावसाळ्यामध्ये नवीन तूस असावी की जी ओलसरपणा खूप मोठ्या प्रमाणात शोषून घेईल. याच्यामुळे सुद्धा आपल्या गावरान कोंबड्याचं खूप बऱ्यापैकी निदान व निराकरण होते. कारण गावरान कोंबड्या भिजल्या तर त्या शेडमध्ये आल्यानंतर त्यांच्या अंगावरून पाणी हे खाली त्या ठिकाणी ठिपकत जाणार, याच्यामुळं तूस ओली होणार. जुनी तूस असली तर त्याच्यामुळं काय होणार की रोगराई होण्यासाठी बुरशीजन्य परिस्थिती निर्माण होणार आणि खूप मोठा अडसर इथं निर्माण होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. आता महत्त्वाचा मुद्दा एवढा आहे की वरच्या साईडला जी पत्र आहेत तर ती पत्र जी आहेत तर त्या पत्रांना छिद्र वगैरे असतील तर ती बुजून घ्या, एमसील वगैरे लावून घ्या, ज्याच्यामुळे आपल्या अडचण भासणार नाही. आणि त्याच्यावरती पाचट गिचट तुराटा पराठा टाकल्या होत्या ते काढून टाका. आता बघा मित्रांनो, हे झालं मॅनेजमेंटचं. आता काही जण काय करतात की तूस बदलायला घेतात आणि तूस बदलायला घेतली की त्यानंतर काय करतात की तूस बदलायला सुरू करतात, शेडचं दार लावून घेतात, सगळं तूस बदलतात आणि तिथं पांढरा चुना वगैरे मारतात. एक दिवस शेड दुपारपर्यंत कोरडा होईल आणि त्यानंतर मी धानाची तूस टाकेल असा विचार करतात. तशा वेळेस शेड बंद ठेवला, पा कोंबड्या पाण्यात भिजल्या आणि तर दरवाजापाशी कोंबड्या एकत्र होतात, त्याच्यामुळे दबून कोंबड्या मरण्याची भीती असते. असं आमच्या तुकाराम बोराडे सरांसोबत झाले. तालुका जत, जिल्हा सांगलीमध्ये. त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव एकोणतीस सदुसष्ट. तुम्ही त्यांना विचारून तसदी व खात्री करू शकता.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी मला सांगावासा वाटतो की लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण गावरान कुक्कुटपालन करत असतो त्यावेळेस पावसाळ्याबाबतीत अनभिज्ञ असतो, परंतु पावसाळ्यामध्ये आपल्या कोंबड्या मोठ्या प्रमाणात बाहेरचं खाद्य खात असतात, त्यामुळे चयापचयाच्या क्रियावरती खूप मोठा परिणाम होत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मग हे डायजेस्टिव्ह सिस्टीम मजबूत ठेवण्यासाठी गावरान कुक्कुटपालनामध्ये पावसाळ्यात आठवड्यातून दोनदा प्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा शंभर टक्के वापर करायचा आहे. ज्या वेळेस आपण प्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर आठवड्यातून दोन दिवस करू तर तुम्हाला सांगतो आपल्या गावरान कोंबड्या ज्या बाहेर मुक्त संचार पद्धतीमध्ये खाद्य खातात याचा कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम इथं आपल्या कोंबड्यांवरती होऊ शकत नाही जर आपण प्रोटॉन दिलं तर. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पावसाळ्यामध्ये कोंबड्यांना मिळणारं मल्टीव्हिटॅमिन याची कमतरता झाल्यामुळे डिफिशियन्सी खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकते आणि म्हणून आपल्याला आठवड्यातून दोनदा वायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन द्यायचं आहे. ब्रोटॉन आणि वायमेरॉल देत असताना चार महिन्याच्या वरच्या कोंबड्यांना एक लिटर पाण्यामध्ये तीन एम एल आणि एक ते चार महिन्याच्या पिल्ल्यांना एक लिटर पाण्यामध्ये दोन एम एल या पद्धतीने आपल्याला उपाययोजना करायची आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की हे सगळं जरी केलं तरी देखील आपल्याला एक चूक मात्र टाळायची आहे. आपण काय करतो, एवढं करून सुद्धा आपल्या गावरान कोंबड्यांना मेथी घास, पालेभाज्या हे देत असतो, परंतु बाहेर कोंबड्या सोडल्यामुळे पावसाळ्यात त्यांना गवत वगैरे हे हिरवं खाद्य मिळतंय, त्याच्यामुळे मेथी घास किंवा हिरवळीचं दुसरं कोणतंही खाद्य या ठिकाणी अजिबात वापरायचं नाही. जास्त करून आपल्याला हा जो आहे तो आहार कोरडा वापरायचा आहे. कोरड्या आहारामध्ये तुम्ही म्हणाल गहू, ज्वारी, तांदूळ हे तर महाग आहे, तसं तर ज्वारी वापरायचीच नाही, परंतु पावसाळ्यामध्ये तुम्हाला सांगतो गिरणी खालचं वेस्टेज पीठ हे पाच सात रुपये किलो मिळते, तर ह्याचा वापर जास्तीत जास्त केला तर तुम्हाला सांगतो कोरडा आहार मिळाल्यामुळे या पावसाळ्यात पावसाच्या असणाऱ्या अडचणीपासून कोंबड्यांची सुटका होते, अडचण दूर होते आणि तुमचा खाद्य खर्चही भरमसाठ वाढत नाही. म्हणून आपण पिठाचा वापर खाद्य म्हणून पावसाळ्यात शंभर टक्के या ठिकाणी करायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं जर आपण उपाययोजना केली तर मला वाटतंय हा जो पावसाळ्याचा असणारा ऋतू आहे तो काय तेवढा अडचणीचा आपल्याला भासणार नाही. आणि महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, एक चूक सातत्यानं होत आहे की मागच्या चार आठ दिवसामध्ये मी बघतोय की आपल्या गावरान कोंबड्या मुक्त संचार पद्धतीमध्ये आपण सोडल्या आणि त्या कोंबड्या त्या ठिकाणी पाऊस पडतोय, विजा कडाडत्यात, म्हणून त्या कोंबड्या झाडाखाली थांबल्या. आता आपण काय करतो की वारं वगैरे सुटले म्हणून आपण त्या कोंबड्यांना हाकलायला जातो, बुवा चला शेडमध्ये चला. तर अशा परिस्थितीमध्ये काय झाले, मागच्या दोन चार दिवसात काही ठिकाणी अचानक वीज कोसळून त्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. मी याच्या पुढे सांगू शकणार नाही, तुम्हाला माझा मतितार्थ बोलण्याचा घ्यायचा आहे तो तुम्ही समजून घ्यावा. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या जीवापेक्षा जास्त मोठं काही नाही, त्याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की अजिबात विजा कडाडत असताना झाडाखाली थांबायचं नाही. मोबाईल हा शंभर टक्के जो आहे तो स्विच ऑफ करायचा, फोन आला तरी कुणाचा उचलायचा नाही. आणि लाख मोलाची गोष्ट, चार कोंबड्या दगावल्या तर चार कोंबड्या उद्या घेऊ, पण जीव गेला तर कोंबड्या कुणी सांभाळणार कुणीच नाही. आणि आपला जीव आपल्यासाठी अजिबात महत्त्वाचा जरी नसला तरी आपल्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, किमती लक्षात ठेवा. कारण आपण गेलो आपल्या कुटुंबाचं काळजी करणारं कुणी नसतंय.
मी तुमचाच म्हणणारे माणसंसुद्धा हातभर लांब जातात. हा विचार करून या ठिकाणी काळजी घ्यावी स्वतःची आणि आपल्या कोंबड्यांची, एवढीच करतो आपणास कळकळीची विनंती. तर मित्रांनो, आणखी एक एका ओळी सांगतो, दामिनी नावाची एक ॲप आहे, ती डाउनलोड करा. दामिनी नावाची जी ॲप आहे ती पुढच्या अर्ध्या तासात वीज आपल्या एरियात कोसळणार अथवा नाही याच्याबद्दल माहिती देत असते. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न केला की पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी कशा पद्धतीने घ्यायची की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांना पावसाळ्यात कोणताही आजार होणार नाही, अडचणी अजिबात या ठिकाणी येणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती जी आहे तर अशा पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये याहीपेक्षा बारीक पद्धतीने देतो आणि याच्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. आणि आपल्याला सुद्धा जर गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील या ठिकाणी आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील होऊ शकतात. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपल्याला एकच काम करायचं आहे, लखन सरांना कॉल करायचा आहे. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जर आपण लखन सरांना कॉल केला तर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे, प्रोसेस सांगा. मग लखन सर सांगतील तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला. एवढी माहिती पाठवल्यानंतर तुम्हाला एकच काम करायचं आहे की या ठिकाणी जो PhonePe Google Pay number Lakhan sir आपणास पाठवतील तो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero असेल. बस हा फोनपे गुगल पे नंबर आपणास मिळाला की याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळं आपलं शंभर टक्के रजिस्ट्रेशन होऊन जाईल, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल आणि ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के परिपूर्ण. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. खऱ्या अर्थानं तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील व्हा. याच्यासाठी संपर्क साधा. लखन सरांची नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आम्ही मार्केटिंगमध्ये आपल्याला सहकार्य करण्यासाठी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार करून ठेवले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला मोफत सामील व्हायचं असेल तर आपण तात्काळ होऊ शकतात. आता आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं म्हटलं तर कसं व्हायचं, तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड, आता आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पाठवायचा. त्याच्यामुळे तुमचं मोफत या ठिकाणी जे आहे ते मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये रजिस्ट्रेशन होऊन जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आजचा जो व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची, पावसाळ्यात गावरान कोंबड्यांवरती कोणत्या अडचणी येऊ शकतात, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मी समजावून सांगितले. तरी देखील एक गोष्ट लक्षात ठेवा की पावसाळ्यात गावरान कोंबड्या ह्या पातळ संडास नियमितपणे करतात, तर त्याला रोखण्यासाठी ओ आर एस पावडरचा वापर करायचा, एक लिटर पाणी चार ग्राम, आणि थोडीसुद्धा सर्दी वगैरे दिसली की तिथं आपल्याला लेक्झिन पावडर एक लिटर एक ग्राम वापरायचं आहे.
तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडली का? जर आवडली असेल तर लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक जरूर शेअर करा. आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक शेतकरी मित्राला, कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधून आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला मी आपलंच म्हणा. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटेला टच करून आले नोटिफिकेशन ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर सातत्याने मिळत आहे. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे, कुक्कुटपालक बांधवाचे मी उदय लाड आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.